काजू कतलीशिवाय भाऊबीज पूर्ण होते होय. आणि काजू कतली जर बाहेरून आणायचं म्हटलं तर डबल खर्च. बरं, तीच काजू कतली घरात कशी बनवायचं हा वेगळाच प्रश्न. पण मी आज तुमच्यासाठी ना परफेक्ट, अजिबात न चुकणारी काजू कतली आणि इन मीन 3 साहित्यामध्ये तयार होणारी, कोणालाही पटकन जमेल अशी काजू कतलीची रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. बाहेरच्यापेक्षा आहे ना घरातली काजू कतली एकदा या पद्धतीने करून बघा. पद्धत थोडीशी वेगळी आहे पण रिझल्ट मात्र तुम्हाला अगदी 100% मिळेल. रेसिपीला साहित्य काय घेतले ते बघूया. तर साहित्य काय घेतले सुरुवातीला ते बघूया. तर इथं बघा 1 कप मी काजू घेतलाय. बाजारामध्ये तुकडावाला काजू मिळतो ना तो घेतला तरी चालेल, पण माझ्याकडे असा अख्खा होता म्हणून हा 1 वाटी घेतलेला आहे. आणि यातली आपल्याला साखर एवढी लागणार नाहीये, तर यातली कितपत लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहे मी. आणि इथं ना 1/3 कप मी म्हणजे अगदी चमच्याने जर मोजायचं जर झालं तर 3 ते 4 चमचे हे मिल्क पावडर घेतली. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता. तर ही काजू कतली ना आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवतोय. तर त्यासाठी ना इथं हे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेले आणि यामध्ये ना हे काजूचे तुकडे घालून घ्यायचे. आणि बघा काजू मिक्सरमध्ये घातल्यानंतर आहे ना अगदी एकसारखा फिरवायचा नाही. एकसारखा जर फिरवला ना तर काजूमधून आहे ना तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. तर काजू मिक्सरमध्ये कसा वाटायचा, तर पल्स मोडवर आहे ना एकदा चालू करायचा, परत बंद करायचा, किंवा विदाऊट बघा ज्या दिशेने आपण मिक्सरचं बटन फिरवतो त्याच्या विरुद्ध दिशेने ना हा काजू छान असा बारीकसर करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना एकसारखा असा बारीक होतो आणि याचे तुकडे अजिबात राहत नाहीत. तर मिक्सरमधून हे बारीक करून घेते. तर हे बघा अगदी बारीकसर असं वाटलेलं आहे, पण यातून सुद्धा आहे ना कण निघतात. तर त्याच्यासाठी इथं चाळण घेतली आहे मी आणि यावरती आहे ना ही काजूची पावडर काढून घ्यायची. तर बाजारामध्ये बघा काजूची आहे ना पावडरसुद्धा मिळते, ती वापरली ना तरीसुद्धा चालू शकते. पण घरातली जी ताजी पावडर असते ना बनवलेली, त्याची काजू कतली खायला खूप वेगळीच लागते. तर हे छान आहे ना असं बारीकसर करून घ्यायचं, म्हणजे जितकं यामध्ये कण निघतील ना ते चाळायचे आणि परत मिक्सरमधून असे काढून घ्यायचे. आणि जर थोडेसे कण राहिले तर त्याचं काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर हे असं चाळून घेते मी सगळं आणि बघू शकताय अगदी बारीकसर अशी ही पावडर निघालेली आहे. तर ही दुसरी बॅच बघा मी वाटून घेते. आणि बघा थोडंसं जरी बारीकसर वाटलं गेलं ना तर काजू आहे ना असा चिकटला जातो.
तर ही पावडर सगळी अशी मोकळी करायची. तर ही दुसरी बॅच चालली आहे बरं का माझी. तर बघा एवढी पावडर निघाली. आता याचं काय करायचं ते दाखवते. ही परत मिक्सरमध्ये घालायची आणि आता आपण याला वाटत असताना ही पूर्ण अशी जाम होते. तर त्यासाठी ना यामध्ये ना 2 चमचे आपल्याला साखर घालून घ्यायची. साखर घातल्यामुळे ना हा काजू व्यवस्थित असा वाटला जातो, यातनं तेल रिलीज होत नाही बिलकुल. तर माझ्याकडून आहे ना दुसरी बॅच म्हणजे साखरेची बॅच आहे ना दाखवायची राहूनच गेलं, तर दुसरी बॅच मी दाखवते. तर दुसऱ्या बॅचमध्ये ना आपल्याला ही अशी मिल्क पावडर घालून घ्यायची. तर सगळी एकाच वेळेला नाही घालायची, थोडीशी ठेवायची. असं वाटून घेतलं ना तर काय होतं, जे काजूमधलं जे थोडासा ओलसरपणा जो असतो ना ती मिल्क पावडरमध्ये पूर्ण असा जातो आणि शिवाय ना म्हणजे शोषून घेते मिल्क पावडर. आणि जी काजूची पावडर आहे ना आपली ती अगदी मोकळी मोकळी मिक्सरमधून बाहेर निघते. ते बघा अगदी मोकळी मोकळी अशी झालेली आहे, अजिबात आहे ना तेल वगैरे रिलीज झालेलं नाही आहे. तर ही आहे ना ही सुद्धा अशी चाळूनच घ्यायची आपल्याला. आणि बघा अगदी पटकन अशी पडली सुद्धा जाते. तर याच पद्धतीने आहे ना मी सगळी पावडर काजूची आहे ना ती वाटून घेते. आणि खरं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण ही काजू कतली थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवत आहोत. ते बघा आता हा जो चुरा राहिलाय ना हा एवढा, तर हा आपल्याला यामध्ये नाही घालायचा, कारण यामध्ये खूपच अशी दाणे आहेत. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते, पुढं घेते कॅमेऱ्याच्या. ते बघा हे इतके जे कण राहिलेत ना तर हे कण आपल्याला परत यामध्ये नाही घालायचे. याच्यामुळे ना काजू कतली थोडीशी कडक होते. आपल्याला अगदी मऊ लुसलुशीत जशी बाहेर मिळते ना तशी करायची. तर हे जे आहे काजूचे तुकडे छोटे छोटे, तर हे तुम्ही आहे ना खीरीमध्ये सुद्धा वापरू शकता, नाहीतर मग मुलांना जेव्हा तुम्ही संध्याकाळी दूध देता तर दूध गरम करताना दुधामध्ये सुद्धा टाकू शकता. तर हे एका साईडला ठेवते मी. ते बघा एवढ्या 1 कप काजूमधून आहे ना ही एवढीच काजूचा जो चुरा आहे ना, म्हणजे चुराच म्हणू शकतो याला, तो एवढाच निघाला. अगदी अर्धा चमचाच आहे आणि हा फेकून द्यायचा नाही आपल्याला. हा एका डिशमध्ये मी काढून घेते. आणि तसाही बघा काजू महाग आहे, तर अगदी अर्धा चमचाच निघालाय. तर कुठल्याही स्वीटमध्ये तुम्ही घालू शकता. आता बघा ही एवढी काजूची पावडर निघालेली आहे आणि बघा अगदी मोकळी मोकळी आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे नाहीयेत आणि गुठळ्या नसाव्यातच. तर आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे.
तर गॅसवरती बघा एक जाड बुडाची कढई ठेवून घ्यायची आहे आणि लगेच गॅस चालू करायचा नाही. आणि इथं ना साखर आपल्याला मोजूनच घालायची, कारण काजू कतली आहे ना अगदीच बघा गुळचाट नसते, हलकीशी गोड असते, म्हणजे लाईट गोड असते आणि तशीच खायला ती छान लागते. तर इथं आहे ना मी 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि यामध्ये ना फक्त 1 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. डोळं झाकून तुम्ही या पद्धतीनं काजू कतली बनवली ना तर तुमची काजू कतली अजिबात बिघडणार नाही. आता जर तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर मग आहे ना तुम्ही घरातली एखादी छोटी वाटी सेट करून घेऊ शकता. आता बघा साखर पूर्ण विरघळली ना की आपल्याला याचा एक तारी किंवा गोळी बंद पाक अजिबात करायचा नाहीये, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. आणि अशी विरघळून घेतली ना साखर की जी काजू कतली आपण बनवतो ना ती अजिबात कडक होत नाही किंवा काही वेळेने बघा अगदी कडक होते की खावीशीच वाटत नाही किंवा कोरडी सुद्धा पडते. बरं, कोरडी कशामुळे पडते ती सुद्धा मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता आपण जी पावडर करून घेतली होती काजूची तर ती यामध्ये संपूर्णपणे मिक्स करून घ्यायची. यामध्ये जरी गुठळ्या जरी राहिल्या ना तरी बघा अगदी स्लो गॅसवर आहे ना सतत हलवत राहिल्यामुळे ना या गुठळ्या चांगल्या अशा मोडल्या जातात. आता हे मिश्रण झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर बघा मिश्रण हलकंसं घट्टसर झालं की लगेच गॅस बंद करायचा. आणि इथं ना मी एक बटर पेपर घेतलेला आहे आणि या बटर पेपरवर आपल्याला आहे ना थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, तुपाने थोडंसं ब्रश करून घ्यायचं आहे. आणि बघा जर तुमच्याकडे जाड बुडाची कढई नसेल तर तुम्ही नॉनस्टिकची कढई आहे ना ती सुद्धा वापरू शकता. तर हे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला बटर पेपरवर काढून घ्यायचे. आता तुम्हाला असं वाटेल की हे मिश्रण पूर्ण पातळ झालेलं आहे आणि याची काजू कतली कशी बनवणार, पण आहे ना तर हे मिश्रण आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे, अगदी कोमट सुद्धा नको, पूर्ण थंड करून घ्यायचे. आपल्या हाताला जसं सोसवेल ना तसा मग आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा मिश्रण हलकंसं कोमट आहे तरी सुद्धा आहे ना मी जे उलटणं आहे माझ्या हातात त्याच्याच साह्याने आहे ना मी हे मिश्रण एकाच साईडला असा गोळा बनवून घेतलाय. आता हे परफेक्ट झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर बघा मिश्रण हे जसं जसं थंड होतं ना तसं तसं त्याचा अगदी गोळा व्हायला सुरुवात होती. आता इथं मी आहे ना दुसरा बटर पेपर घेतलेला आहे, तर मी बटर पेपरवर काढलेलं आहे कारण मला ताटं जास्त भरवायची नव्हती. आणि तसंही बघा आपण दिवाळीमध्ये इतक्या आपण धांदल करतो जीवाची आणि त्याच्यानंतर भांड्याचा पसारा म्हटलं ना की मग ती भांडीच नको वाटतात, म्हणून मी इथं बटर पेपरचा वापर केलेला आहे. बरं, आता हा बटर पेपरवर आहे ना परत थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि बघा गोळा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. अजिबात आहेत ना अशी बनवलेली काजू कतली तुमची फेल जाणार नाही आणि ज्यांना कुणाला तुम्ही खायला द्याल ना ते नक्कीच तुम्हाला याची रेसिपी मागतील, इतकी परफेक्ट होते. आणि शिवाय यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे ना, त्याच्यामुळं ही काजू कतली अजिबात कोरडी पडत नाही, शिवाय ना कडकसुद्धा होत नाही. आता हे आहे ना स्क्वेअरमध्ये मी छान असं लाटून घ्यायचं आहे आणि लाटत असताना आहे ना लाटण्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तुपाचाच लावा, तेलाचा लावू नका, नाहीतर मग काजू कतलीला थोडासा वास येऊ शकतो. आता याचे जे कोपरे होते ना ते बघा काढून घेतलेले आहेत. आता काजू कतली कितपत जाड असावी किंवा कितपत पातळ असावी तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याची जाडी ठेवू शकता. आता बघा काजू कतली अगदी जाडसर नसते आणि अगदी पातळसर नसते, तर मीडियम काजू कतली आपल्याला आता त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथं ना मी बोटाच्या साह्याने आहे ना याला चिरा पाडून घेणार आहे, त्याच्यामुळे आहे ना परफेक्ट याचा आकार येईल. आणि शक्यतो बघा काजू कतलीचा आकार हा डायमंड शेपमध्ये दिसायला भारी दिसतो. तर काही ठिकाणी डायमंड शेप म्हणतात, काही ठिकाणी बघा कापणीचा आकार म्हणतात. तुम्हाला की नाही ज्या कोणत्या आकारामध्ये ही काजू कतली कट करावीशी वाटत असेल ना त्या आकारामध्ये सुद्धा करू शकता. आता आहे ना मी याला अगदी एकसारखा असा आकार येण्यासाठी आहे ना कडेला बघा थोडे थोडेसं बघा जास्त वाटत होतं मला, तर ते कट करून घेणार आहे. आणि बघा आता डायमंड शेप देताना आहे ना सुरुवातीला मी अगदी सरळ रेषा मारून घेतल्या आणि दुसऱ्या वेळेला आहे ना अशा तिरक्या रेषा मारून घेतल्या. म्हणजे काय होतं ना डायमंड शेप अगदी परफेक्ट येतो आणि एकसारखा दिसायला सुद्धा खूप भारी दिसतो. आता बघा फक्त एक वाटी मी इथं काजू घेतला होता, पण त्याच्यापासून आहे ना बरोबर अर्धा ते पाव किलोच्या दरम्यान ही काजू कतली झालेली आहे. आता ही काजू कतली जर तुम्ही पाव किलो बाहेर घ्यायची म्हटली तर तुमचे सहज असे ना 1000 रुपये तरी जाणार. पण बघा घरामध्ये बनवलेली ही काजू कतली पौष्टिकसुद्धा आणि शिवाय आपल्या स्वतःच्या निगराणीमध्ये झालेली आहे, त्याच्यामुळं अगदी डोळे झाकून आपण हे खाऊ शकतो. आत्ता जर ही काजू कतली तुम्ही डायबिटीज पेशंटसाठी जर बनवणार असाल किंवा त्यांना खावीशी वाटत असेल तर त्याच्या साखरेच्या जागी ना तुम्ही खडी साखर जी असते ना धाग्याची ती सुद्धा घालू शकता. तर इथं बघा सगळी काजू कतली कट करून घेतलेली आणि थोडंसं आहे ना याला सजावट करून घेतली आहे बरं का. तर माझ्याकडं की नाही 2 ते 3 असं चांदीचे वर्क होते पेपरमध्ये आणि हेच वर्कचा मी वापर केलेला आहे. जरी वर्क नसेल ना तरी सुद्धा काही हरकत नाही आहे, पण करायला खूप भारी झाली, नक्की ट्राय करा बरं का.